जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मंद्रुळकोळे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार कुमारी मुनाल पाटील आणि आपल्या सणबूर पंचायत समिती गणातले उमेदवार सौभाग्यवती संपदाताई जाधव बसा, या दोन्ही उमेदवारांच्या निवडणूक प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, ज्यांनी आपल्या पक्षाचा राष्ट्रवादी शरद पवार चंद्र शरदचंद्र पवार साहेब पक्षाचा पाठिंबा आपल्याला जाहीरपणाने दिला, ती श्री नरेशजी देसाई, राजाभाऊ काळे, सर्वच त्यांचे सहकारी पदाधिकारी रघुनाथ तात्या, उपस्थित सभेला जमलेले सर्व सन्माननीय ग्रामस्थ, विभागातून आलेले सर्व कार्यकर्ते, जमलेले माझ्या माता भगिनी, सर्व तरुण युवा सहकारी, सन्माननीय मतदार बंधू आणि भगिनींनो, आजचा दौरा आपल्या विभागामधला आहे आणि मगाशी मुद्दाम मी सांगितलं की मी भागातनं आलो तर दोन गावं राहिली, मंद्रुळ आणि बनपुरी. म्हणलं भागातली परिस्थिती मी दौऱ्यात पाहिली, मला पूर्ण त्याची कल्पना आली आपल्याला कसं मतदान होणार आहे. सणबूरकरांचं सांगा, त्यांनी झाकली मूठ ठेवली आहे, काय अडचण असेल म्हणा पुढं, त्याच्यामुळे बरोबर आहे. काय तुमचं काम चालू असेल तर त्याच्यात पुन्हा घोटाळा व्हायला नको, अगदी बरोबर आहे. पण पीटी उघडल्यावर तरी करू द्या. आणि ती मला दिसतंय चांगली माणसं संख्या जमलेली आहे. मी मगाशी जसं तुम्ही सांगितलं, उदाहरण दिलं की झारखंडमध्ये कुठं दुर्दैवी घटना घडली आणि बत्तीस वर्ष लागली त्या बिचाऱ्या माणसाला रस्ता काढायला. मी तुम्हाला सांगतो, कसनीच होतो मी सकाळी, मत्रेवाडी, सलतेवाडी, निवी, कसनी, वरचं गोटील, निगडं या सतारा गावची मिळून बैठक निवडणूक प्रचार सभा कसनीच्या देवळाजवळ समोर होती. अशाच महिला जमल्या होत्या. मी भाषण करत होतो, कोणीतरी माझ्या भाषणाच्या अगोदर भाषण करताना विभागात केलेल्या रस्त्यांची कामं सांगितली की आता पवारवाडी कुटऱ्यातनं रस्ता सुरू झाला, तिथेच निगड्यापर्यंत, निगड्यातनं मांगडेवाडीपर्यंत, मांगडेवाडीतनं मोडकवाडीकडे, मोडकवाडीतनं खाली जिंतीत आला. म्हणजे त्या डोंगरावरनं खाली ह्या डोंगराच्या खाली आला आणि त्याच कसनीतनं पलीकडं टेटमेवाडीतनं खाली काळगावला गेला.
हे सगळं सांगताना एक महिला होती, एक मावशी होती समोर बसलेल्या. मी म्हणलं, मावशी हे लोक सांगतात ते रस्ते झालेत का? तर म्हणली झाले की रस्ते. नाहीतर म्हणले अगोदर डिलिव्हरीची बाई आम्हाला डालग्यात घालून वरनं डोळ डोंगरातनं डालग्यात घालून खाली काळगावला दवाखान्यात न्यायला लागायचं. आता म्हणले डांबरी रस्ता झाला, दहा मिनिटात खाली पोचतोय म्हणले. हे उदाहरण आहे. आपल्यात कुणाला बत्तीस वर्ष नाही लागले रस्ता खोदायला. हे झारखंडमध्ये घडलं ते त्या बिचाऱ्या माणसानं ईर्ष्येनं केलं, जिद्दीनं केलं. आणि हे रस्ते जे सगळे झाले ते तात्या ह्या दहा वर्षात झाले. चौदा नंतर मी आमदार झाल्यावर रस्ते विकासाचं खातं होतं की आपल्या तालुक्याकडे, बांधकाम खातं होतं की आपल्या तालुक्याकडे काका. एकवीस वर्ष आमदार होते, त्यातले पाच वर्ष कॅबिनेट मंत्री होते. आणि त्या कॅबिनेट मंत्री सुद्धा सार्वजनिक बांधकाम आणि रस्ते विकास खातं. पण त्यावेळी नाही रस्ते झाले. ते डोंगरातले रस्ते मी आमदार झाल्यानंतर पांढरं पाण्यापर्यंत मी रस्ता नेलाय. आपल्या तालुक्यातलं शेवटचं गाव आमच्या मोरणा भागातलं पांढरं पाणी, पांढरं पाण्याला डांबरी रस्ता नेलाय. लाईट नेली, प्यायचं पाणी नेलंय. मतं तिथं किती आहेत ह्याचा नाही मी कधी विचार केला. एकनाथराव जे भाषणात म्हणले की मताचा विचार तुमच्या गावात दिले ना का, मग कधी विचारलं ग्रामपंचायत आपली आहे का? सर्जेराव अण्णा आणि बापू कुठे आहेत दोघं? कधी विचारलं का मतं किती आहेत गावात, मला वाढली का कमी झाली? तुम्ही मागितलं की काम मी दिलं, मागितलं की मी काम दिलं. मी कधी विकासाची कामं देताना गटाचं, तटाचं, मताचं हे राजकारण मी मी कधीच केलं नाही. पण दुसरी पण बाजू होती ना, ज्यांचा एकवीस वर्षाच्या कालावधीतला मी उल्लेख केला, त्यांच्या काळात आज बाचुलकर कोणी आहेत का इथं? मला सांगा, बाचुलीला पूल होता का हो? पूल होता का? त्या नदीतनं पडे पलीकडे यायला लागायचं. माझ्याकडे ती हिरवी गाडी, मार्शल गाडी होती हिरवी, त्याच्यावरून आठवतंय. आणि मी आलो होतो तिथं त्या पूर्वीच्या काळात. पहिला छोटा पूल झाला मी दोन हजार चार साली आमदार झाल्यावर, बरोबर? मग का बरं बाचोलीला पूल बांधकाम मंत्र्याच्या काळात झाला नाही का? तर बाचोली देसाई गटाचं गाव आहे. निकमांना कुठं आहे? देसाई गटाचं गाव आहे, बाजूला ठेवलं नाही, त्यांच्याकडनं कामं झाली. आपण पूल केला, रस्ता केला, उदाहरण दिलं. पण मी अशी कितीतरी गावं असतील जी गावाच्या पंचायती पाटणकर गटाच्या आहेत. मला कमी मतदान आहे, पण चार कार्यकर्ते माझे असतील त्या गावातले, ते जरी मला काम मागायला आले, दुसऱ्या मिनिटाला मी ते काम दिलेलं आहे. मी कधीच असा विचार केला नाही की आपल्याला आणि दिलीप काका, हे पण मी सांगतो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला विधानसभेच्या जे आपण पस्तीस हजार मतांनी निवडून आलो त्याचं कारण हेच आहे. दहा वर्ष मी प्रामाणिकपणे गट तट न बघता जी कामं मतदारसंघात केली, लोकांना दगडू सरपंच बरोबर सांगतात, ती कामं लोकांनी डोळ्यासमोर ठेवली की ह्यो कामाचा माणूस आहे. ह्यो रस्ता देताना, पूल देताना, लाईट देताना, समाज मंदिर देताना, शाळा देताना ह्यो कधी राजकारण गटातटाचं करत नाही. जिथं गरज आहे तिथं काम देतो. आणि त्याच्यामुळेच आज जो एक प्रकारे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, संपूर्ण जिल्हा परिषदेच्या आपल्या विधानसभा मतदारसंघात आठ मतदारसंघ आहेत, आपल्या तालुक्यातले सात आणि कराड तालुक्यातले एक आपल्या विधानसभा मतदारसंघात, आटीच्या आटी मतदारसंघात पूर्ण एक एक दिवस एका एका जिल्हा परिषद मतदारसंघात मी जाऊन आलो. लोकांनी जाहीर उघडपणानं सांगितलं की तुम्ही केलेल्या कामाकडे बघून आम्ही तुमच्या बरोबर राहायचा निर्णय घेतलाय, तुम्ही केलेल्या कामाकडे बघून आम्ही तुम्हाला मतदान करायचा निर्णय घेतलाय. आणि सामाजिक क्षेत्रात काम करताना, राजकीय क्षेत्रात काम करताना ह्याच्यापेक्षा वेगळी पोचपावती काय पाहिजे अशातला भाग नाही. आज तुम्ही सांगितलं बारा कोटीची कामं एकट्या सणबूरमध्ये झाली, जरूर सतरा कोटीची कामं झाली, बघा मी बाराच म्हणलं, माझ्या ऐकण्यात हे झालं जरा, पण एवढी मोठी कामं ही केवळ त्या गावाचा विकास झाला पाहिजे. आपला कार्यकर्ता तिथं आहे, आपली पार्टी तिथं आहे, दोन जुने कार्यकर्ते पूर्णपणानं काम करणारे आमचे दादा शेवाळे दादा, ते सर्जेरावचे वडील तात्या, वसंत केशव आप्पा आणि दर्जी, हे पाच सात त्या मी राजकारणात नवीन आलो तेव्हाची ही कार्यकर्ते त्या गावातले तेवढेच होते मोजके, पण ती डगमगली नाही. पूर्णपणानं गट एक एक गट, देसाई गट एक एक गट, देसाई गट. आणि आज हळूहळू हळूहळू आपल्या गटाची, आपल्या संघटनेची ताकद गावामध्ये वाढली, तशीच विभागामध्ये वाढली, तालुक्यामध्ये वाढली. या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सणबूरकरांना एवढीच विनंती मी करेन, ठीक आहे, मला कल्पना आहे दोन्ही उमेदवार पंचायत समितीचे गावातले आहेत, निवड निवड करायला तुम्हाला जरूर बाबा कोणाला द्यायचं, दोन्ही आपल्याच गावातले आहेत, पण शेवटी कुणाच्या नेतृत्वाखाली उभे राहिले म्हणजे बाचोली गाव देसाई गटाचं आहे म्हणून त्याला पूल बी द्यायचा नाही, जाऊ द्या वड्यातनं नदीतनं माणसं पलीकडं. असल्या नेत्याला मत, नेत्याच्या माणसाला मतं द्यायची का? ग्रामपंचायत ताब्यात नसली तरी सुद्धा सतरा कोटीची कामं सणबूर गावात करणाऱ्याला द्यायची. याचा विचार आता सणबूरकरांनी मतदान करतानाच केला पाहिजे. माझी विनंती आहे, मला विश्वास आहे की राहिलेले कामं गावातली आहेत, विभागातली आहेत, ती आपल्याला पूर्ण करायची आणि विकास करणाऱ्या नेतृत्वाच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी या ठिकाणी ठामपणानं उभं राहावं. आतापर्यंत जसं मी झुकतं माप ह्या गावाला दिलं, ह्या भागाला दिलं, तसं विकास विकास कामाचं झुकतं माप इथून पुढं सुद्धा आपल्या गावाला, आपल्या भागाला निश्चितपणे माझ्याकडनं दिलं जाईल. आणि मला जे काय चित्र दिवसभरामध्ये या विभागातलं दिसलं, लोकांच्यातला झालेला उठाव, लोकांनी निवडणूक आता हातामध्ये घेतलेली आहे. आपल्याला प्रचाराला इथं मतदार नसणारे लोकांना आणायला लागत नाही. इथं मतदार नसणारे आपले इथं मतदार आहेत, बाहेर राहतात त्यांना ठीक आहे की आपले मतदार आहेत, त्यांचं नाव इथल्या यादीत आहे. पण ज्याचं नावच तालुक्याच्या यादीत नाही असल्याला प्रचाराला आणायची वेळ आपल्यावरती आली, अजून तरी आली नाही. आता मला तुम्ही ओळखा काय कोणाला मला काय म्हणायचे, बऱ्याचशा लोकांना कळले म्हणजे असं कोणतरी इकडं प्रचार करतंय. हा हा हो, मी ऐकली ती. त्यामुळं आपल्याला गावागावात कार्यकर्ता आहे, वाडी वस्तीवर आपला कार्यकर्ता आहे. Shambhuraj Desai की जय म्हणणारा वाडी वस्तीवरती कार्यकर्ता आहे. अशासाठी आपल्याला कोणाला बाहेरनं आणावं लागत नाही. आपला कार्यकर्ता ही आपली ताकद आहे. आणि मी नेहमी सांगतो, स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांचं एक वाक्य तुम्ही आम्ही सगळ्यांनी कायम लक्षात ठेवलं पाहिजे. दगडू पाटील साहेब सांगायचे, साहेब पहिल्यांदा एकोणीसशे बावन्न साली आमदार झाले लोकनेते साहेब. किती मतांनी साहेब निवडून आले पहिल्या निवडणुकीत? नव्याण्णव मतांनी निवडून आले, नव्याण्णव मतांनी फक्त. बावन्नला जे साहेब आमदार झाले ते त्यांचं निधन होईपर्यंत त्र्याऐंशी सालापर्यंत साहेब आमदार होते ह्या मतदारसंघाचे. साहेब असेपर्यंत दुसरा कोणी आमदार ह्या मतदारसंघाचा झाला नाही. साहेब काय सांगायचे, आमदार झाल्यावर साहेबांनी कोट्यवधीची कामं केली. तुमचा ढेबोडीचा घाट फोडला, पलीकडे वाघापुराचा घाट फोडला, तिकडे जळवची खिंड फोडली, भा डोंगर फोडून एक हा भाग दुसऱ्या भागाला, ते खोरं त्या खोऱ्याला जोडायचं काम केलं.
साहेब नेहमी सांगायचे, पदावर गेल्यानंतर, सत्तेवर गेल्यानंतर तुम्ही आमदार असा, राज्यमंत्री असा, मंत्री असा, पालकमंत्री असा, ज्या पदावर तुम्ही बसलाय त्या पदावर बसून काम करताना तिथं तुम्हाला कुणी बसवलंय ह्याचा विचार करा. साहेब सांगायचे तिथं बसवलंय ते माझ्या पाटण तालुक्यातल्या जनतेनं मला त्या खुर्चीवर बसवलेलं आहे. आणि आज माझ्याही मनामध्ये तेच आहे. मी आमदार झालो, राज्यमंत्री झालो, मंत्री झालो, पालकमंत्री एकदा नव्हे दोनदा झालो सातारा जिल्ह्याचा, पण मी पण काम करताना हेच डोक्यात ठेवलेलं आहे, लोकनेते साहेबांची शिकवण की ज्या पदावर ज्या खुर्चीवर मी बसलोय तिथं बसवणारी माझ्या तालुक्यातली समोर बसणारी तुम्ही मायबाप जनता आहे. तुम्हाला या ठिकाणी विसरून या ठिकाणी चालणार नाही, म्हणून तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून सतत या ठिकाणी मी काम करत आलोय, आत्ताही करतोय, पुढेही करत राहणार आहे. एवढंच जाता जाता सांगेन की आपण सगळ्यांनी अशीच एकजूट कायम ठेवा आणि चांगल्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे. एकदा नरेश देसाईंचं, राजाभाऊंचं, तात्यांचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचं, त्यांचे नेते जिल्ह्यातले माननीय आमदार बाळासाहेब पाटील, माननीय शशिकांतजी शिंदे आमदार यांचा आभार मानतो की त्यांनी आपल्या शिवसेना पक्षाला पाटण विधानसभा मतदारसंघातल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी जाहीर पाठिंबा व्यक्त केलेला आहे. त्यांनी जसं आपल्याला मन मोठं दाखवून पाठिंबा दिलेला आहे, आम्ही सुद्धा पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन इथून पुढे नक्कीच कामकाज करू एवढा विश्वास देतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की उद्याच्या सात तारखेच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेचे उमेदवार कुमारी मृणाल पाटील आणि पंचायत समितीचे उमेदवार सौभाग्यवती संपदाताई जाधव या दोघांचे चिन्ह धनुष्यबाण आहे. तुम्ही सगळ्यांनी मला दोन हजार चोवीसला मतदान केलंय ना, आता विधानसभेला नाही, कुठल्या चिन्हावर केलं, बाणावर केलं का नाही, तेवढंच लक्षात ठेवा. साहेबच उभा आहे असं समजायचं आणि धनुष्यबाणाची बटणं दाबायची. या सात तारखेला आपल्या दोन्ही उमेदवारांना धनुष्यबाण या चिन्हासमोरची बटणं दाबून आपलं बहुमत मत द्यावं अशी नम्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी घोषणा देईन, फक्त तुम्हाला मागणं.
अहो मला कांदा खोऱ्यात जायचं.